चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण अगदी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघणार आहोत. दाल खिचडा अगदी हॉटेलसारखा परफेक्ट असा घरच्या घरी आपण बनवू शकतो, तोही फक्त दहाच मिनिटांमध्ये. सर्वांसाठीच हेल्दी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज मुलांची फरमाईश होती की मम्मी डाळ खिचडा बनव, तोही हॉटेलसारखाच. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ तुम्ही इथे नवा जुना कोणताही वापरू शकता. इथे मी दीड कप तांदूळ काढून घेतला. दीड कप तांदळासाठी अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप तुरीची डाळ आपल्याला लागणार आहे. दोन्ही प्रकारच्या डाळी मी इथे काढून घेतलेल्या आहे. दीड कप तांदूळ घ्यायचा आहे आणि अर्धा अर्धा कप दोन्ही प्रकारच्या डाळी घ्यायच्या. वाटीने किंवा कपाने तुम्ही हे सर्व मोजून घेऊ शकता. त्यानंतर यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा आणि एक टोमॅटो. कांदा उभा कापून घ्यायचा आहे आणि टोमॅटो थोडासा बारीक कापून घ्यायचा. सर्व पूर्वतयारी आधीच करून घ्यायची. लसूण पण मी थोडासा बारीक करून घेतला. त्यानंतर शेगडीवरती कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडंसं हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कापलेला लसूण आणि यामध्येच आता आपल्याला दोन ते तीन लाल सुक्या मिरच्याही टाकायच्या आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवी मिरची पण इथे वापरू शकता. कढीपत्त्याची फ्रेश पानं टाकायची आणि उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन हिरवी मिरची पण बारीक कापून टाकली. पुन्हा हे छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर कापलेला टोमॅटो पण यामध्ये टाकायचा. सर्व काही पदार्थ परतवल्यानंतर यामध्ये आता आपल्याला काही मसाले टाकायचे. तर इथं मी पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट. मसाले सर्व टाकल्यानंतर यामध्ये मीठ पण टाकायचे. तर इथं मी दीड चमचा चवीनुसार मीठ टाकलं. आता हे सर्व काही पुन्हा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे मी अंदाजे पाणी टाकते. इथे आपल्याला थोडंसं पाणी जास्त टाकायचं आहे नेहमीच्या भातापेक्षा, कारण डाळ खिचडी थोडीशी पातळ असते. आता तांदूळ आणि डाळी दोन्ही पण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर धुतलेला तांदूळ आणि डाळी कुकरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सर्वात शेवटी ना एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे यामध्ये आणि कुकरला झाकण लावून आपल्याला फक्त एक किंवा दोन शिट्टी करून घ्यायची आहे. कुकर थोडासा थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. तर इथं आता आपला डाळ खिचडा आहे ना छान मस्त तयार झालेला आहे. याला डाळ खिचडी किंवा डाळ खिचडाही म्हणतात. तर हॉटेलमध्ये अगदी असाच मिळतो ना, तशाच प्रकारे हा झालेला आहे. सर्वात शेवटी पुन्हा यावरती मी साजूक तूप टाकलेलं आहे. शक्यतो इथे तुपाचाच वापर करा, खूप टेस्टी लागतो हा. जर तुमच्याकडून थोडंसं पाणी कमी झालं तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी करून पण टाकू शकता. अगदी हॉटेलसारखा परफेक्ट झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन रेसिपीसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.